नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र, आपला krushi Mitra shridhar, krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आपण आज पाहणार आहोत सोयाबीनवरती पहिली फवारणी कोणती करावी. आपण मागील व्हिडिओ पाहिलाच असेल, कापसाचे खत नियोजन व कापसावरती पहिली फवारणी कोणती करावी. त्याचप्रकारे मी पण आपल्याला आज सोयाबीनवरती पहिली फवारणी कोणती करावी याविषयी पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. तरी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन प्रेस करून यावरील या चॅनलवरती नवीन येणाऱ्या व्हिडिओचा आपण लाभ उठवू शकता. कृषीविषयक अधिक माहिती या चॅनलवरती आपल्यास भेटू शकेल. तर चला तर मग आपण पाहूया सोयाबीनवरती पहिली फवारणी कोणती करावी. प्रथमतः मी सांगू इच्छितो आपणास, सोयाबीनच्या जाती निवडत असताना आपल्या महाराष्ट्रात अनेक प्रकारच्या खूप जाती आहेत. त्याचप्रमाणे विद्यापीठाने विकसित केलेले फुले संगम, फुले किमया अशा दोन चार प्रकारच्या फुलेच्या जाती तयार केलेल्या आहेत. तरी मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो आपणास. मी स्वतः विद्यापीठातून पंचवीस किलो फुले संगम के डी एस सातशे सव्वीस या प्रकार या जातीचं वाणाचं बियाणं आणून मी याची पेरणी केली होती. तर मला एकेरी याचा उतारा सोळा क्विंटल हा भेटला होता तीन वर्षाखाली. त्या दिवसापासून मी माझ्या शेतामध्ये फुले संगम के डी एस सातशे सव्वीस ह्याच बियाण्याचा वापर करतो. एकदम चांगल्या पद्धतीने निरोगी चांगल्या याचं नियोजनबद्ध मला याचा भरपूर अनुभव आलेला आहे आणि मी एकरी स्वतः चौदा क्विंटल पेरणीला मी स्वतः ॲव्हरेज काढत आहे. तरी तुम्हाला मी असं सांगत नाही की फुले के डी एस सातशे सव्वीसच पेरा, तरी माझा अनुभव मी स्वतः तुम्हाला शेअर करत आहे. चल चला तर मग आपण, हां मला एक सांगायचं अजून राहून गेलं, हा वाण हा लवकरात येणारा नसून याला एकशे वीस दिवस कालावधी लागतो. तरी या वाणास जास्त प्रकार पाणीला पाण्याची आवश्यकता आहे. तरी मा माझे माझ्या शेतात पाण्याचे आवश्यक पाण्याचे नियोजन नसून बी मी एकरी चौदा क्विंटल ॲव्हरेज काढत आहे. तरी ह्या दलदलीची पाण्याच्या निसरा न होणारी जमिनीमध्ये हे सोयाबीन अगदी चांगल्या पद्धतीने येऊ शकते. तर चला तर मग मी आपण फवारणी सोयाबीनला पहिली फवारणी कोणती करावी व का करावी याबद्दल आपणास संपूर्ण माहिती देतो. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. मित्रो, हा माझा प्लॉट आहे, आपण पाहतात माझ्या पाठीमागे. याला कमीत कमी पंचवीस दिवस झालेले आहे. हा एकदम चांगल्या अवस्थेत असून मी याला पहिली फवारणी घेतलेलीच आहे. तर मी पेरणी करत असताना एकेरी एक पोतं डी ए पीचा वापर केलेला आहे. डी ए पी वापरल्यास सोयाबीनचे उत्तम भरघोस मिळते, हा खूप शेतकऱ्याचा अनुभव आहे, पण माझा पण अनुभव आहे. डी ए पी हे हमखासच वापरावे. वीस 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 झिरो तेरा न वापरता डी ए पीचा वापर अवश्य करावा. तर मी आपणास सांगू इच्छितो की माझ्या सोयाबीनवरती एकदम चांगल्या पद्धतीने एक नंबर आहे. माझ्या सोयाबीनवरती थोडा आळ्याचा प्रादुर्भाव वाटला, म्हणून तरी मी पंचवीस दिवसानंतर एक फवारणी घ्यायलाच पाहिजे. त्याबद्दल मी माझ्या माझ्या शेतावरती मी कालच फवारणी घेतलेली आहे. तर त्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे औषधं मारावे, काय मारावे आणि कशाबद्दल काय करावे हे मी तुम्हाला समोर मार्गदर्शन करणार आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की सोयाबीनच्या पहिल्या पंचवीस दिवसाच्या कालावधीमध्ये सोयाबीनला वाढीसाठी व त्याच्या फांदीफुटीसाठी हे आवश्यकच असते. त्यामुळे आपल्याला फांदीफुटी व वाढीसाठी त्यांच्या पांढऱ्या मुळ्याच्या वाढीसाठी आपल्याला एकोणीसशे एकोणीस खत घेणे आवश्यकच आहे. त्यामुळे मी महाधन महाधन कंपनीचे एकोणीसशे एकोणीस हे खत वापरलेले आहे. याचं प्रमाण पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपामध्ये याचा वापर केलेला आहे. त्याचप्रकारे मी आपणास सांगू इच्छितो की पहिल्या फवारणीला आपल्या पिकामध्ये मायक्रोन्यूटनची आवश्यकता असते. झिंक, बोरान, फेरस ह्या प्रकारचे सर्व घटक आपल्या पिकाला मिळव मिळावं यासाठी मी बी एस एफ कंपनीचे Liberal Liberal T M X two हे पण घेतलेले आहे. मी दरवर्षी ह्या प्रकारचे वापर करतो तरी मला उत्पन्न या प्रकारे भेटते. तर मी आपल्याला माझा अनुभव शेअर करत आहे. तर लिबरेल हा खूप एक बी एस एफ कंपनीचा गाजलेला प्रोडक्ट आहे आणि याचा उपयोग सोयाबीन, कपास, फळभाज्या याच्यावर केला, मायक्रोन्यूटन याचा उपयोग केला जातो. त्याचप्रकारे आपल्याला सोयाबीनमध्ये पहिल्या प्रथम बुरशीचा प्रादुर्भाव दिसतो. पानामुळे पा झाड सुकलेल्या अवस्थेत असते, त्यामुळे हे बुरशी बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. त्यामुळे मी यू पी एल कंपनीचे यू पी एल कंपनीचे साप यू पी एल कंपनीचे साप फंगिसाईड हे वापरलेले आहे. मी प्रति एकर अडीचशे ग्राम या पद्धत याप्रमाणे वापरलेले आहे. हे एक प्रकारचे यू पी एलचे फंगिसाईडचे एक नंबरचे जबरदस्त रिझल्ट आहेत या सर्वांचे. आणि त्याचप्रमाणे आळी असल्यामुळे आपल्या सोयाबीनच्या पिकाला आळी, शेंडा आळी असल्यामुळे शेंडा का कापत होती. त्यामुळे मी कोणतेही कोणतेही कीटकनाशक वापरलेले आहे. त्यामध्ये मी कॅप्टन हे कीटकनाशक वापरलेले आहे. त्यामध्ये क्लोरोफायरिफॉस पन्नास टक्के व सायफरमिथेन पाच टक्के याप्रमाणे मी कीटकनाशक वापरलेले आहे. तर मग आपण ह्या सोयाबीनची पाहू शकता एक चांगल्या प्रकारे शेंडा टाकलेला आहे. तर मग आपण पाहू नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत आपण याचे सोयाबीनचं पूर्ण नियोजन आपल्याला या चॅनलवरती भेटेलच. मग आपण पा सोयाबीनचं नियोजन भेटेलच. मग आपण इथेच थांबूया. पुढील नेक्स्ट फवारणी कधी करायची, दुसरी फवारणी कधी करायची यावर या चॅनलवरती आपण कोणती करायची हा व्हिडिओ आपल्याला मिळणारच आहे. तर मग आपण इथेच थांबूया. आपल्या चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. अशा अनेक व्हिडिओला आपण इथे नियोजन पिकावरील नियोजन पाहणार आहोत. तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, हीच माझी विनंती. धन्यवाद.